नमस्कार, आज आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेचं eKYC online कसं करायचं. सर्वात आधी आपल्याला गुगलवर जाऊन टाईप करायचं आहे लाडकी बहीण eKYC. Search केल्यावर आपल्या पहिली साईट म्हणजे ladki bahin dot Maharashtra dot G O V dot I N ही अधिकृत वेबसाईट दिसेल. ती उघडा. साईट ओपन झाल्यावर डॅशबोर्डवर eKYC किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे हा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करा. आता तुमचा आधार क्रमांक टाका आणि खाली दिलेला कॅप्चा भरून पुढे जा. तुमच्या आधारशी जोडलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी टाकून कन्फर्म करा. इतकं झाल्यावर तुमचं eKYC यशस्वीपणे पूर्ण होतं. स्क्रीनवर त्याचा मेसेज दिसेल. लक्षात ठेवा, सरकारने सर्व लाभार्थ्यांसाठी eKYC अनिवार्य केलं आहे. वेळेत eKYC पूर्ण न केल्यास योजनेचा लाभ थांबू शकतो. म्हणून आजच तुमचं eKYC पूर्ण करा आणि योजना सुरू ठेवा. धन्यवाद.